क्रिकेट आणि राजकीय दोन्ही क्षेत्रातले खेळ सारखेच म्हणावं लागन, एकाच नाण्याच्या दोन बाजू. आता एक गोष्ट लक्षात घ्या की बिहार विधानसभेच्या निवडणूक पार्श्वभूमीवर त्या मैदानावर भारतीय जनता पार्टी आणि नितीश कुमार अर्थात एन डी एनं प्रचंड बहुमत मिळवलं आणि राहुल गांधी आणि लालू प्रसाद यादवला धोबी पछाड केलंय. खरं म्हणजे ती जी मॅच झाली विधानसभेची, ह्याच्यामध्ये व्हाईट वॉश दिला त्यांना आणि एकदा चितकापट झाल्यानंतर पुन्हा ईव्हीएमच्या नावाने वरडायचं, संविधानाला सुरक्षा होत नाही म्हणून वरडायचं, मताची चोरी झाली म्हणून वरडायचं. मला असं वाटतं की राहुल गांधीनं हे मान्य करायला पाहिजे की ही मॅच भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्या घटक पक्षानं जिंकलेली. हे करण्यापेक्षा आता रडगाणं सुरू आहे त्यांचं, असं झालं तसं झालं, अमुक झालं तसं झालं. अनेक जण वेगवेगळे तर्कही काढायला लागलेत. मला वाटतं की जनतेच्या दरबारात दूध का दूध पाणी का पाणी झालेलं आहे आणि एवढ्यावरही त्यांचे रडगाराने म्हणजे रडका मॅच जिंकून सुद्धा जर म्हणत असतील, खरं तर मॅच जिंकल्यानंतर दोन कर्णधार एकमेकाला आलिंगन देऊन शुभेच्छा देतात, इथं तसं होत नाही. राहुल गांधी रडायला लागले, महाराष्ट्रातील त्यांच्या पक्षाचे नेते रडायला लागले, उद्धव ठाकरे रडायला आणि रडगाणं तेच आहे, मताची चोरी झाली, ईव्हीएम मशीन मॅनेज केली, आम्हाला वाटलं होतं मतदानाने एवढं मतं आम्ही जिंकतील, भारतीय जनता पार्टीच जिंकल असा अंदाज आता व्यक्त करतेत. मला असं वाटतं की व्हाईट वॉश दिलाय तो मान्यच करावा लागेल.